Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील एक आदिवासी महिला गेल्या पस्तीस वर्षांपासून जमीन कसून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असून अचानक टिटवी येथील काही लोकांनी या महिलेच्या शेतात रातोरात अनधिकृत मंदिराची स्थापना करून त्या आदिवासी महिलेला मारहाण केली, जमीन बळकावण्याचा प्रयत्नही केला. त्या अनुषंगाने ही आदिवासी महिला गेल्या सहा ते सात दिवसांपासून आपल्या जमिनीवर अमरण उपोषणाला बसलेली आहे. सहा ते सात दिवस उलटून देखील कोणत्याच शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी महिलेची साधी विचारपूस देखील केली नसून या महिलेला न्याय जर नाही मिळाला तर आदिवासी संघटनेचे जिल्हाध्यक्ष हुसेन तडवी, माजी सभापती सिकंदर तडवी, पाचोरा माजी सभापती दिलीप गायकवाड, बाबू तडवी, दादा बर्दे, जामनेर येथील अनिश तडवी अशा अनेक आदिवासी बांधवांनी घटनास्थळी जाऊन तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
तुमचं नाव काय?
अलिशानबाई दगडू तडवी, राहणार सावतबारा.
कुठं राहता? काय नेमका कितवा दिवस आज उपोषणाचा?
सहावा.
कोणी अधिकारी कर्मचारी इथं आले होते का?
हा, पोलीस
तुमची विचारपूस, तुमच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी कोणी आलं होतं का?
इथे आले होते.
कोणीच नाही आलं.
सावतबारा.
म्हणजे कुठलंच प्रशासन कुठलंच आलं नाही.
कुठलंच नाही आलं.
मग तुमची काय मागणी काय आहे नेमकी तुमची?
मै माझ.
नाव काय?
माझं नाव सिकंदर गुलाब तडवी, माजी सभापती तथा क्रांतीवीर बिरसा मुंडा संघटनेचे प्र प्रदेश उपाध्यक्ष.
उच्च आवाज बोला. काय सांगाल नेमकं ही जी आदिवासी मला या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे, आपण या व्यक्ती या महिलेला आपण भेट दिलेली आहे, तर काय सांगाल याबद्दल?
याबद्दल मी असं सांगू इच्छितो, पहिले तर जय भीम चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला धन्यवाद देतो की सदर महिलेचा तुम्ही आवाज उठवून या महिलेचा आवाज उठवण्यासाठी उपस्थित झाले, त्याबद्दल आम्ही तुमचे तुम्हाला धन्यवाद देतो आमच्या संघटनेच्या वतीनं. आणि मला एवढं सांगायचं सांगू इच्छितो की ही जी महिला जी पस्तीस वर्षापासून ही महिला तिथे जमीन कसत आहे आणि काही गावगुंडांच्या सहकार्याने सरपंच आणि ग्रामसेवक यांनी त्यांच्याकडून आर्थिक व्यवहार करून सनी त्यांना महसूल महसूल विभागाची जी जमीन आहे ती जमिनीचा त्यांना ठराव देण्याचा कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही, ते कायद्याच्या चौकटीत नाही.
हम्म.
यांच्यावर तो पुरापुरा त्यां ते एकशे अडुसष्ट किंवा एकशे वीस प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो.
हम्म.
अशा पद्धतीने त्यांनी ते कार्य केलेलं आहे आणि या कार्यामुळे आमच्या आदिवासी महिलेवर अन्याय झालेला आहे.
हम्म. हम्म.
आमच्या आदिवासी जी महिला आहे ती एक कष्टकरी महिला आहे, तिला काही म्हणजे एकदम आर्थिक परिस्थिती गरिबीची आहे, शा हालाकीची आहे आणि ती कशी तरी त्या आपल्या एवढीशा जमिनीवर उपभोग उपभोक्ता करते आणि मुलाबाळाचा उदरनिर्वाह करते.
हालाकीची आहे मुलाबाळांचा.
त्यामुळे काय झालं आहे की या ज्या काही गावगुंडांनी तिथे त्या महिलेला त्या ते म टिटवेचे जे गावगुंड आहे त्यांनी त्या ग्रामसेवकला हाताशी धरून, पोलीस स्टेशनला हाताशी धरून, ग्रामसेवकला हाताशी धरून आर्थिक व्यवहार करून त्या ठिकाणी त्यांनी रातोरात ते तिथे पीर त्यांच्या देवाचं स्थान थडगं बांधलेलं आहे.
कुठले गाव गुंड कुठले? हां.
तर माझी अशी विनंती आहे की शासनाने तिथे जाऊन ताबडतोब त्या महिलेला त्या महिलेचा झालेला तो अन्याय दूर करून ते ते थडगं तिथून ते हलवावं आणि त्या महिलेला न्याय द्यावा. जर तसं नाही केलं तर आमची जेवढी आदिवासी संघटना आहे, आमच्या ज्या बी संघटना आहेत त्या सर्व संघटना एकत्र करून आम्ही त्या शासनाकडे न्याय मागू आणि शासनाने नाही जर केलं तर मग आम्ही त्यांच्या त्यांच्या कार्यालयासमोर धरणं उपोषण करू. एवढे आम्ही शासनाच्या आमच्या संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांना विनंती करतो.
ओके.
आवाहन करतो तहसीलदार साहेबांना की तुम्ही हा विषय इथेच थांबवावा, अन्यथा काय होईल, पूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी ह्या गावामध्ये येतील, आपल्या तहसील कार्यालयावर येतील और खूप मोठ्या संख्येने इथे आपल्या तहसील कार्यालयावर आंदोलन छेडण्यात येईल. लवकरात लवकर आमची विनंती आहे की तुम्ही हा विषय इथेच थांबवावा आणि आमच्या आदिवासी मायला न्याय द्यावा, एवढीच विनंती करतो. जय आदिवासी, जय मूलनिवासी, जय संविधान.
मी हुसेन सलाबत तडवी,
कुठलं राहणार?
तालुका जामनेर, जिल्हा जळगाव, राहणार पिंपळगाव.
हां.
तसंच मी आज या ठिकाणी बिरसा आदिवासी क्रांतीवीर या संघटनेचा एक जिल्हा अध्यक्ष म्हणून बोलतो आहे.
हां. हां.
तसेच सर्व माझे सहकारी व आमचे वरिष्ठ या ठिकाणी आमचे प्रदेश अध्यक्षाचे उपाध्यक्ष आहेत.
हं. हं.
तर ह्या ठिकाणी आम्ही ज्या टायमाला त्या स्पॉट
काय सांगाल, ही जी आदिवासी महिला या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे, या महिलेला बसून आजपर्यंत किती दिवस झाले?
या महिलेला बसून या ठिकाणी सहा दिवस झालेले आहेत. आम्ही त्या स्पॉटची शहानिशी केली असताना त्या महिलेला विचारपूस केली की तुला कोणी या ठिकाणी मदत केली का, तर सहा दिवस उलटून सुद्धा शासन प्रशासन त्या ठिकाणी कोणीही त्या ठिकाणी येऊन त्या महिलेला सहकार्य केलेलं नाही आहेत. म्हणून त्या ठिकाणी ती आज जंगलात ती म्हातारी त्या ठिकाणी उपोषण करते, आमरण उपोषण. त्या म्हातारीच्या जीवाला कमी जास्त काही झाल्यास त्याला शासन प्रशासनच जबाबदार राहणार आहेत. आणि शासनाने आणि प्रशासनाने या ठिकाणी तात्काळ दखल घेऊन आमच्या आदिवासी महिलाला त्या ठिकाणी न्याय द्यावा याच आशेने आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहेत आणि हेच आशा आम्ही बाळगतोय. म्हणून या ठिकाणी JBN Maharashtra न्यूजच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला आमची कळकळीची विनंती आहे हात जोडून की तुम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या याच्यात दखल घेऊन आमच्या आदिवासी महिलांना न्याय द्यावा अशी आम्ही तुम्हाला विनंती करतोय. एवढेच बोलतो, थांबतो.
या बातमी तिथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.